नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती अशी आहे की महाराष्ट्रातील जे काही न्यायालय आहेत, न्यायाधीश आहेत व त्यांची जी काही निवासस्थाने आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी आठ हजार दोनशे ब्याऐंशी एवढे सुरक्षा रक्षक नेमले जाणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या वेतनासाठी जो काही वार्षिक खर्च येतो त्या वार्षिक खर्चास मान्यता देणारा शासन निर्णय हा झालेला आहे. त्याचविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्र राज्यातील न्यायालयांमधील अपुऱ्या सुरक्षा व्यवस्थेबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल फौजदारी जनहित याचिका क्रमांक एक ऑब्लिक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय खंडपीठे व विविध न्यायालये यांचा परिसर तसेच तेथे कार्यरत माननीय न्यायमूर्ती व माननीय न्यायाधीश यांची निवासस्थाने येथे अतिरिक्त सुरक्षारक्षक उपलब्ध करून देण्याबाबत हा शासन निर्णय झालेला आहे. आणि हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय विधी व न्याय विभाग या विभागाचा आहे. आणि हा शासन निर्णय दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे काल हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता यामध्ये तुम्ही पाहू शकता, गृह विभाग आणि विधी व न्याय विभाग यांच्यामध्ये बैठक पार पडली. त्यामध्ये झालेल्या निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील सर्व जिल्ह्यातील न्यायालये तसेच माननीय न्यायमूर्ती व माननीय न्यायाधीश यांची निवासस्थाने त्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने संबंधित पोलीस आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी संबंधित न्यायालय प्रशासन यांच्या समन्वयाने सुरक्षा सर्वेक्षण केले व त्याबाबतचा अहवाल शासनास सादर केला. सदर अहवाल प्राप्त झाल्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये सुरक्षारक्षक उपलब्ध करून देणे व दुसऱ्या टप्प्यामध्ये सुरक्षारक्षकांसाठी आवश्यक उपकरणे व इतर अनुषंगीय बाबी उपलब्ध करून देण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला. आता या बैठकीतील निर्णयानंतरच शासन निर्णय काय घेण्यात आलेला आहे ते आपण पाहूया. तर शासन निर्णय असा झालेला आहे की माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल फौजदारी जनहित याचिका क्रमांक एक ऑब्लिक दोन हजार चोवीस अनुषंगाने राज्यातील माननीय उच्च न्यायालय खंडपीठ, राज्यातील न्यायालये तसेच माननीय न्यायमूर्ती व माननीय न्यायाधीश यांची निवासस्थाने यांच्या सुरक्षेकरिता आवश्यक अतिरिक्त आठ हजार दोनशे ब्याऐंशी इतके सुरक्षारक्षक उपलब्ध करून घेण्यास, त्याचबरोबर त्यांच्या वेतनासाठी व सुरक्षा ठेवीसाठी एकूण चार चारशे त्रेचाळीस कोटी चोवीस लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे साठ रुपये एवढा जो वार्षिक खर्च आहे त्या वार्षिक खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. याचाच अर्थ न्यायालयांच्या सुरक्षेसाठी आठ हजार दोनशे ब्याऐंशी सुरक्षारक्षक, त्याचबरोबर त्यांच्या वेतनासाठी जो काही वार्षिक खर्च येणार आहे त्या वार्षिक खर्चास शासन निर्णयाच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. आता पुढे असं देखील सांगण्यात आलेलं आहे की सुरक्षारक्षक उपलब्ध करून घेण्यासाठी संबंधित न्यायालयाचे कार्यालय प्रमुख यांनी संबंधित पोलीस घटक व महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्यासोबत समन्वय साधून सुरक्षारक्षक उपलब्ध करून घेण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर करावा. सदर प्रस्तावास मान्यता मिळाल्यानंतर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाबरोबर करार करावा, असं देखील या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे न्यायालयाने अहवाल राज्य सरकारकडे पाठवल्यानंतर व राज्य सरकारने त्या अहवालास मान्यता दिल्यानंतर तिथे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून आपले महाराष्ट्र सुरक्षा बलाचे म्हणजे एम एस एफचे जवान तिथे सुरक्षेसाठी तैनात केले जाणार आहेत. आता तुम्ही पुढे पाहू शकता, संयुक्त सुरक्षा अहवालानुसार न्यायालयांकरिता आवश्यक अतिरिक्त सुरक्षा रक्षकांची संख्या. आता कुठे किती सुरक्षा रक्षक लागणार आहेत त्यांची देखील यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर इथं न्यायालय व न्यायालयांची संख्या व त्यासाठी आवश्यक सुरक्षा रक्षकांची संख्या अशी माहिती देण्यात आलेली आहे. आता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, जे काही माननीय उच्च न्यायालय असेल, जे न्यायालय असेल, सत्र न्यायालय असेल, त्याचबरोबर जे काही इतर न्यायालय आहेत त्यांची संख्या एकूण दोन हजार नव्वद एवढी आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी चार हजार सातशे ब्याऐंशी एवढे सुरक्षा रक्षक हे लागणार आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर तुम्ही पुढे पाहू शकता की संयुक्त सुरक्षा अहवालानुसार माननीय न्यायमूर्ती तसेच माननीय न्यायाधीश यांच्या निवासस्थानांकरिता आवश्यक अतिरिक्त सुरक्षा रक्षकांची संख्या. आता काही न्यायमूर्ती आहेत, न्यायाधीश आहेत, त्यांच्या निवासस्थाने आहेत, ती सुरक्षा रक्षक लागणार आहेत त्यांची माहिती इथे देण्यात आलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता की इथे न्यायालय व आवश्यक सुरक्षा रक्षकांची संख्या देण्यात आलेली आहे. तर न्यायमूर्ती व न्यायाधीश यांच्या निवासस्थानांच्या सुरक्षेसाठी एकूण तीन हजार पाचशे चाळीस एवढे सुरक्षा रक्षक लागणार आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर आठ न्यायालय, न्यायमूर्ती, न्यायाधीश तसेच त्यांची निवासस्थाने यांच्या सुरक्षेसाठी आठ हजार दोनशे ब्याऐंशी एवढे सुरक्षा रक्षक लागणार आहेत. तर या शासन निर्णयासंदर्भात ही एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.